नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेमध्ये कायमस्वरूपी सरकारी नोकरीची सुवर्ण संधी आहे. अभियांत्रिकी संवर्गातील तब्बल 114 पदांसाठी भरतीची जाहिरात नाशिक महानगरपालिकेकडून आलेली आहे. यासाठीचे फॉर्म भरण्यास 10 नोव्हेंबर पासून सुरुवात होणार आहे आणि फॉर्म भरण्याची शेवटची तारीख असणार आहे 1 डिसेंबर 2025. सिव्हिल, मेकॅनिकल आणि इलेक्ट्रिकल डिप्लोमा किंवा डिग्री धारकांसाठी ही महत्वाची संधी आहे. यामध्ये तुम्हाला 38,600 पासून ते 1,22,800 रुपयांपर्यंत इथे वेतन मिळू शकतं. यासाठी एकच परीक्षा असणार आहे आणि TCS मार्फत ही परीक्षा घेतली जाईल. यामध्ये JE civil 46 जागा, JE civil CA 24 जागा, JE मेकॅनिकलच्या 9 जागा आणि JE इलेक्ट्रिकलच्या 7 जागांसाठी ही जाहिरात आहे. या संदर्भात अधिक माहितीसाठी आत्ताच खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधा. हा व्हिडिओ तुमच्या परिवारात आणि मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की पोहोचवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला फॉलो करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.